महाराष्ट्रातील दहशतवाद विरोधी पथकानं म्हणजेच एटीएसनं सत्तावीस ऑक्टोंबर रोजी पुण्यातील कोंढवा परिसरातून अटक केलेल्या कुख्यात दहशतवादी जुबेर हंगेरगेकरचं लादेन कनेक्शन समोर आलं आहे अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित असलेल्या जुबेरकडे सापडलेल्या गोष्टी पाहून तपास यंत्रणांनाही धक्का बसलाय महाराष्ट्र आणि इतर शहरांमध्ये मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा कट रचण्याच्या संशयावरून जुबेरला अटक करण्यात आली असून त्याच्या चौकशी दरम्यान हदरावून टाकणारे खुलासे समोर येत आहेत जुबेरच्या लॅपटॉपमध्ये अल कायद्यांसंदर्भातील संदर्भातील साहित्य डाउनलोड केलेलं आढळून आलंय पाकिस्तानमधील सक्रिय दहशतवादी संघटना असलेल्या अल कायद्याच्या संपर्क असलेल्या जुबेरनं युवकांना भडकवण्याचा प्रयत्न केल्याचा संशय व्यक्त केला जातोय हंगरगेक जवळ अल कायदेशी संबंधित का सत्तेचाळीस रायफलनं गोळीबार करण्याच्या पद्धतीच्या माहितीची कात्रणे सापडली आहेत तसेच बॉम्ब तयार करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत यांची छायाचित्र व माहिती जुबेरकडे आढळून आली आहे धक्कादायक बाब म्हणजे अमेरिकेतील अमेरिकेतील ट्विन्स टॉवर पाडणारा कुख्यात दहशतवादी ओसामा बिन लादेंशी संबंधित समोर आलाय एटीएसच्या तपासादरम्यान जुबेर हंगरगेकडकडे कुख्यात दहशतवादी लादेंच्या भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलंय त्यामुळे ही प्रक्षोभक भाषण जुबेरनं कोणाला ऐकवली का या माध्यमातून त्यानं कोणाची माती भडकवण्याचा प्रयत्न केलाय का याचा आता यंत्रणेकडून शोध घेतला जातोय मुंबईतील महाराष्ट्र पुण्यासारख्या शहरांसोबतच गुजरातमध्ये आणि देशातील इतर शहरांमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचा कट जुबेर आणि त्याच्या सहकार्यांनी रचला होता दोन हजार तेवीसच्या आय एस आय एस मॉडेलशी जुबेरचं काही कनेक्शन आहे का याचा शोध घेतला जातो एटीएसनं पुण्यात दहा ठिकाणी छाप टाकले जुबेरला सोमवारी अटक करण्यात आल्यानंतर न्यायालयात हजर केल्यावर चार नोव्हेंबर दोन हजार पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे अनधिकृत कायदे प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे जुबेर हंगरगेकर हा स्वतः उच्च शिक्षित असून आयटी कंपनीत तो काम करतो त्याला लाखो रुपयांचा सॅलरी पॅकेज असल्याची माहिती समोर आली आहे आयटी कंपनीमध्ये लाखोंचा पगार घेऊन जुबेर दहशतवादी कारवायांमध्येही सहभागी होता असा तपासात समोर आलाय तरुणांना दहशतवाद्याकडे वळण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम तो करायचा and press the bell icon. Never miss an update.